नमस्कार. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती काही आक्षेप घेतले की भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं पित्त का खवळतं बरं? भाजपचे सगळे लोक राहुल गांधींवरती का तुटून पडतात बरं? तो निवडणूक आयोग आणि ते राहुल गांधी पाहून घेतील ना. भारतीय जनता पार्टीवाल्यांना निवडणूक आयोगाच्या प्रतिष्ठेची इतकी उठाठेव कशासाठी आहे? त्यांच्यामुळे सगळीकडे मागील काही काळात सत्तेत येतात म्हणून. कारण भाजपला निवडणूक आयोगाची निष्पक्षता आणि प्रतिष्ठा जर महत्त्वाची असती इतकी, तर एक विशेष कायदा संसदेमध्ये करून निवडणूक आयुक्त निवडण्याच्या समितीमधून सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना त्यांनी बाहेरचा रस्ता दाखवला नसता. ते त्यांनी केलं तिथेच त्यांचा सगळा मनसुबा स्पष्ट झालेला होता. आणि त्यानंतर मग आपल्या देशांमध्ये निवडणूक निकालांमध्ये जे घडतं ते आपण सगळेच पाहतोय. राहुल गांधींनी काही प्रश्न उपस्थित केलेत, त्याचं निवडणूक आयोग अधिकृतपणे उत्तरसुद्धा देत नाही. जो काही काल थातुरमातूर खुलासा त्यांनी केला आहे त्याखाली कुणाची सही देखील नाही. काय चाललंय हे? संसदेच्या विरोधी पक्षनेत्याला उत्तर देण्याची ही अशी निनावी पद्धत असते काय? या सगळ्यावरती भाष्य करण्याऐवजी देवेंद्र फडणवीसांपासून ते त्या भाजपच्या अमित मालवीयापर्यंत सगळेजण राहुल गांधींवरती दुगाण्या झाडत बसलेत. आपण लवकरच या विषयाच्या खोलात जाणार आहोत आणि त्यावरती काही एपिसोड बनवणार आहोत, परंतु तूर्त आज एक वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा विषय. ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात आपल्याकडून काही चुकीची, वावगी, असत्य माहिती दिली जाऊ नये याची काळजी अभिव्यक्तीवरनं आपण ते पहलगामच्या हल्ल्यापासून घेत आलेलो आहोत. खोटं किंवा अतिशयोक्तीपूर्ण काही पसरवायला आपण काही गोदी मीडियासारखे TV channel नाहीत याचं भान आपण अभिव्यक्तीवरती कोणताही विषय मांडताना सातत्यानं राखत आलेलो आहोत. त्या संबंधित विषयाचे सगळे विश्वसनीय संदर्भ आपल्याकडे असतील तरच त्या विषयाला आपण हात घालतो, अन्यथा ते संदर्भ मिळेपर्यंत आपण थांबून राहतो. आणि त्यामुळेच पहलगाम हल्ल्याला उत्तर देताना भारताने पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केला, त्यावेळी पाकिस्तानने भारताच्या हवाई दलाचं मोठं नुकसान केल्याचं काही माध्यमांमधून आपल्याला कळलेलं असून सुद्धा आपण त्यावरती काही भाष्य करणं टाळलेलं होतं. परंतु आता काही दिवसांपूर्वी खुद्द आपले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजेच आपल्या संरक्षण दलांचे प्रमुख अनिल चौहान यांनी सिंगापूरला एका मुलाखतीच्या दरम्यान स्वतःच या नुकसानीची कबुली दिली. आणि त्यानंतर आज आपल्या देशाचे माजी अर्थमंत्री आणि संरक्षण परराष्ट्र नीती यातील तज्ज्ञ नेते p.chidambram यांनी त्यातल्या आणखीन काही बाबी सविस्तरपणे आपल्या साप्ताहिक स्तंभामधून उघड केलेल्या आहेत. त्या वाचताना आपल्याला प्रचंड धक्का बसतो. आपली एक दोन नव्हे तर तब्बल 5 लढाऊ विमानं या संघर्षामध्ये आपण गमावली. त्याच्यामध्ये 3 राफेल, एक सुखोई आणि एका MiG fighter प्लेनचा समावेश आहे. शस्त्रसंधीच्या घोषणेच्या आधी म्हणजे 8 आणि 9 मे रोजी पाकिस्ताननं ही आपली विमानं पाडली. आपली याबाबतची सुरुवातीची रणनीती चुकली आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे नुकसान सहन करावं लागल्यानंतर आपल्या सैन्य दलाच्या प्रमुखांनी नव्यानं रणनीती आखली आणि मग त्यात पाकिस्तानातील दहशतवादी तळ नष्ट करण्यामध्ये आपल्याला यश आलं.
पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्रसुद्धा आपल्यावरती डागली हे आपल्याला माहिती आहेच आणि त्याच्यामध्ये सीमावर्ती भागातील आपल्या पूंछ आणि आजूबाजूच्या भागातील अनेक आपल्या भारतीय नागरिकांना आपले जीव गमवावे लागल्याचं सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. या सगळ्यात आणखी एक अतिशय गंभीर बाब म्हणजे चीनने भारत पाकिस्तानच्या या संघर्षात उघडपणे पाकिस्तानला सर्व प्रकारची लष्करी आणि तांत्रिक मदत पुरवली हे आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. आपली ही जी फायटर विमानं पाडण्यामध्ये पाकिस्तानला यश मिळालं ते केवळ आणि केवळ चीनच्या मदतीमुळेच. J-10 ही चीनी विमानं आणि PL-15 ही अत्याधुनिक चीनी क्षेपणास्त्र चीनने पाकिस्तानला पुरवली आणि त्यामुळेच पाकिस्तान आपल्या हवाई दलाचं इतकं मोठं नुकसान करू शकला. चीनी लष्करी अधिकाऱ्यांनी याबाबतची सगळी रणनीती आखली आणि त्यानुसार पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी सगळी अंमलबजावणी केली. नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग, अमित शहा आणि केंद्र सरकारला अर्थातच हे सगळंच ठाऊकच आहेत आणि तरीही चीनच्या विरोधात त्यापैकी कोणी एक ब्रश शब्दसुद्धा काढताना दिसत नाही. हे गंभीर आहे. हे सगळं आंतरराष्ट्रीय माध्यमांमधनं उघड झाल्यावरती भारतीय जनतेपर्यंत पोहोचलेलंच आहे. त्याऐवजी नरेंद्र मोदींनी संसदेचं एक दिवसाचं आपत्कालीन अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये ही सगळी माहिती स्वतःच दिली असती तर ते यथोचित ठरलं असतं. यापूर्वी जेव्हा जेव्हा भारत पाकिस्तान किंवा भारत चीन असे संघर्ष झाले त्या प्रत्येक वेळी तेव्हा तेव्हाच्या पंतप्रधानांनी संसदेसमोर सगळी माहिती ठेवली. विशेष म्हणजे त्यांच्यापैकी कोणीही पंतप्रधान संसदेच्या पायऱ्यांवरती डोकं ठेवून कधी पाया पडले नव्हते किंवा त्यांनी संविधानाची प्रत आपल्या डोक्याला लावून त्याचे फोटो सगळीकडे प्रसारित केले नव्हते. मात्र तरीही ते संसदेला लोकशाहीचं सर्वोच्च मंदिर मानत होते आणि आपल्या प्रत्येक कृतीमधून संविधानाला ते सर्वोच्च प्राधान्य देत होते. आता मागे काही महिन्यांपूर्वी आपल्या संसदेचं विशेष अधिवेशन एक सुरू असताना नरेंद्र मोदी मॉरिशसच्या दौऱ्यावर होते आणि आताही संसदेचं अधिवेशन बोलवण्याच्या ऐवजी सरकारची बाजू जगासमोर मांडण्यासाठी 50-60 खासदारांना वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये मोदींनी जगभ्रमंतीला पाठवले. काय काय त्या देशांची नावं, रिगा, लातविया, बासेलिया, मोन्रोविया, लायबेरिया, काय आपण कधी या देशांची नावं तुम्ही ऐकलेत का? या असल्या देशांमध्ये हे आपले खासदार गेले आणि त्यांनी भारत पाकिस्तान संघर्षामध्ये केंद्र सरकारची म्हणजे नरेंद्र मोदींची बाजू कशी योग्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणे काय करायचं त्या देशांना या भारत आणि पाकिस्तानमधल्या विषयाचं? बरं, आपल्याला ज्या देशांची नावं माहिती आहेत अशा काही देशांमध्ये आपल्या ज्या खासदारांच्या तुकड्या गेल्या त्या तिथे कोणाला भेटल्या? तर तिथले माजी खासदार, माजी मंत्री अशा लोकांना. एकही देशाचा विद्यमान प्रमुख किंवा अध्यक्ष विद्यमान किंवा पंतप्रधान किंवा महत्त्वाचा नेता या खासदारांना भेटलेला नाही. मग काय उपयोग झाला या खासदारांच्या या सगळ्या जगभ्रमंतीचा?
पाकिस्तानचं नाव घेऊन एका तरी देशानं निषेध केला का? अजिबात नाही. दहशतवादाचा निषेध सगळेच करतात हो, परंतु पाकिस्तानचं नाव कोणीही घेत नाही. उलट हे सगळे खासदार त्या जगाच्या दौऱ्यावर असतानाच पाकिस्तानला सगळीकडून प्रचंड कर्ज मिळाली. 2 अब्ज डॉलरच्या वर रक्कम पाकिस्तानला मागच्या काही दिवसांमध्ये जागतिक स्तरावरून मिळाली. याशिवाय आणखी गंमत म्हणजे जागतिक दहशतवादी विरोधी समितीचं उपाध्यक्षपद पाकिस्तानला मिळालं आत्ता परवा. आपल्या परदेश नीतीला हे असं फळ मिळतंय. आपल्या आजूबाजूचे सगळे देश आपल्या विरोधात, जगात ज्यांना मोदी आपले मित्र म्हणतात त्यापैकी कोणीही आपल्या बाजूनी ठामपणे उभा राहिला नाही. पाकिस्तानचं नाव घेऊन कोणीही त्या देशाचा निषेध करताना दिसत नाही. चीन पाकिस्तानला सगळ्या प्रकारचं लष्करी सहाय्य करतोय. अमेरिका पाकिस्तानला प्रचंड फंड मिळावा यासाठी मदत करतोय. रशिया पाकिस्तानसोबत औद्योगिक करार करतोय आणि आपण जगभर आपले खासदार पाठवतोय. पहा हो, आमची बाजू कशी योग्य आहे हे सांगायला. काय पडलंय जगाला तुमच्या बाजूचं? बरं, यातील काही खासदारांचे व्हिडिओ व्हायरल झालेत मोठ्या प्रमाणात, तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. मस्त हिंदी चित्रपटातल्या गाणी वगैरे गाताना त्या भाजपच्या महिला खासदार, आणखीन एक खासदार त्या दौऱ्यांमध्ये भर मिटिंगच्या टेबलावर यासाठी गेले होते का हे लोक? काय आउटपुट या करोडो रुपये खर्चातून देशासाठी निघालं? शून्य. त्या युक्रेनच्या झेलेन्स्की यांनी उत्तम नियोजन करून रशियामध्ये तब्बल 4000 किलोमीटर आतमध्ये आपले शेकडो ड्रोन पाठवले आणि त्याद्वारे रशियाच्या 40 ते 50 लढाऊ विमानांचा खात्मा करून टाकला. तब्बल 40,000 कोटी रुपयांचं नुकसान केलं रशियाचं. त्यानंतर काय पाहिलं आपण? युक्रेनने आपलं असं असं प्रचंड नुकसान केलेलं आहे हे रशियाने लगेच जगाला सांगून टाकलं. आणि रशियाचं इतकं प्रचंड महाप्रचंड नुकसान करून सुद्धा झेलेन्स्कीने युक्रेनमध्ये कुठेही स्वतःच्या विजयी मिरवणुका काढल्या नाहीत. आपल्याकडे काय पाहतोय आपण? या आज शस्त्रसंधी होऊ नये, इकडे विजयी रॅली, तिकडे विजयी रॅली, तिकडे तिरंगा रॅली, सिंदूर का पेड आणि काय काय हे धमाल सगळी. जाऊ द्या, बोलायचं तरी किती ना, बोलून बोलून या लोकांविषयी आपल्याला कंटाळा येतो, परंतु हे लोक काही सुधरत नाही. थांबूया, पुन्हा भेटूया लवकरच एका महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.